गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली नेमली जाणारी उच्चस्तरीय समिती 3 महिन्यात आपला तपास अहवाल देईल, हवाई नागरी वाहतूक मंत्र्यांची माहिती. देशात सुरक्षेची मानकं अत्यंत कठोर असून या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बोईंग 787 श्रेणीतल्या विमानांची अधिक व्यापक तपासणी करण्याचे निर्देश, नायडू यांनी दिली माहिती. विमान अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना एअर इंडियाकडून प्रत्येकी 25 लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर. टाटा समूहाच्या 1 कोटी रुपयांच्या मदतीव्यतिरिक्त ही मदत दिली जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाच्या दौऱ्यावर. कॅनडा इथे G7 शिखर परिषदेत होणार सहभागी. जगातली 5 सर्वोच्च परदेशी विद्यापीठं भारतात नवी मुंबईत आपली कॅम्पस करणार स्थापन. महाराष्ट्र सरकारकडून परदेशी विद्यापीठांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्देशपत्र प्रदान. राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे देशात परदेशी विद्यापीठांसाठी दारं खुली. देशभरातल्या विद्यार्थ्यांना या विद्यापीठांमुळे अल्प खर्चात उत्तम दर्जाचं शिक्षण मिळणार, मुख्यमंत्री. केंद्रीय आयुष मंत्रालयाद्वारे दिल्लीत योग कनेक्ट 2025 या जागतिक परिषदेचं आयोजन. योग आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग व्हावा, केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव. नीट पदवी परीक्षेचा निकाल जाहीर. महाराष्ट्रातला क्रिशांग जोशी देशात तिसऱ्या क्रमांकावर. आषाढी पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधांची तातडीनं पूर्तता करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रशासनाला निर्देश. आणि इंग्लंडमध्ये लॉर्ड्स मैदानावर झालेल्या रोमहर्षक क्रिकेट कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय. तब्बल 27 वर्षांनी दक्षिण आफ्रिकेनं पटकावलं विश्वविजेतेपद.